आज भेटूया एका शूर, तेजस्वी आणि देखण्या फुलपाखराला, म्हणजे नायक फुलपाखराला. Commander butterfly, ज्याचं मराठी नावच नायक आहे. हे फुलपाखरू भारतात मुख्यत्वे सावलीच्या जंगलांमध्ये आणि डोंगराळ भागांमध्ये आढळतं. विशेषतः सातपुडा, सह्याद्री आणि विदर्भातल्या जंगलांमध्ये याची उपस्थिती विशेष आहे. याच्या पंखांचा रंग खूपच उठून दिसणारा असतो. गडद तपकिरी तांबूस रंग आणि त्यावर पांढरे रेषा व पट्टे, जे एखाद्या अधिकारशाही गणवेशासारखे भासतात. हेच त्याच्या नायक म्हणजेच COMMANDER या नावामागचं कारण असावं. निम्फालिडी कुळातील COMMANDER या फुलपाखराचा पंखांचे आकारमान अंदाजे साठ ते पंचाहत्तर मिलीमीटर इतके असते. हे उडताना फार उंच जात नाही, पण झुडपांमधून आणि पानांखालून अत्यंत चपळाईने उडतं. नायक अळीसुद्धा बघण्यास खूप आकर्षक असते. लाल तपकिरी रंगाची, अंगावर काटे आणि डोक्याजवळ दोन्ही बाजूंना दोन लांब शिंगांसारखे वाढलेले अंश असतात, जे तिला इतरांपासून वेगळे करतात. नायकाचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे त्याचं वर्तन. हे फारच सावध आणि शिस्तबद्ध असतं. अनेक वेळा ते एका ठराविक झाडाच्या पानावर बसून आसपास नजर ठेवतं आणि इतर फुलपाखरांना हाकलून लावण्याचा प्रयत्न करतं, जणू जंगलाचा एखादा सेनापती. पावसाळ्यानंतरचं जंगल जेव्हा बहरात असतं, तेव्हा हा नायक झपाट्याने दिसतो, कधी एखाद्या ओल्या दगडावर बसलेला, तर कधी चिखलातून खनिजे शोषताना. तर हा होता आपल्या फुलपाखरांच्या गोष्टी या मालिकेतील एक खास योद्धा नायक. तुम्हाला त्याचं हे शिस्तप्रिय आणि तेजस्वी रूप कसं वाटलं ते मला नक्की कळवा. अशाच रंगीत पंखांच्या कथा आपण पुन्हा सांगू. तोपर्यंत आपल्या NisargachaVatevar या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.